श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीगुरुलीलामृत कथासार अध्याय सहावा, कथा एक. अलवनी बुवांस आरोग्य प्राप्ती. श्री गुरु म्हणाले, हे शिष्योत्तमा, आता मी तुला श्री स्वामी समर्थांचा जगन्नाथपुरीतील वृत्तांत सांगतो, ऐक. बडोदा येथे अलवनी बुवा नावाचे एक थोर सत्पुरुष राहत होते. ते ब्रह्मचारी, तपस्वी आणि विरक्त होते. ते मीठ खात नसत म्हणून लोक त्यांना अलवनी म्हणजेच अलवनी बुवा असे म्हणत असत. एके दिवशी आपल्या दोन तीन सहकाऱ्यांना घेऊन ते जगन्नाथाच्या दर्शनासाठी जगन्नाथपुरीस आले होते. एका धर्मशाळेत त्यांची मुक्काम केला होता. तेथे कर्मधर्म संयोगाने ते चौघे एकाच वेळी आजारी पडले. त्या सर्वांना फणफणून ताप भरला. तेथे त्यांची सेवा शुश्रूषा करणारे कोणीही नव्हते. दुखण्यामुळे त्यांना जागचे उठवत नव्हते आणि लोकांकडे अन्न पाण्याची मदतीची याचना करूनही लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. तीर्थाच्या ठिकाणी त्यांनी अनुभवलेला तो एक विलक्षण प्रसंग होता. त्यामुळे तहान भुकेले ते सर्वजण अक्षरशः बेजार झाले होते. दिवसेंदिवस त्या सर्वांची प्रकृती धा खालावत होती. पण मरण आले तर हा देह देवाच्या चरणी पडणार या सात्विक समाधानावर ते आता दिवस ढकलत होते. असे सात दिवस लोटले. एके दिवशी वेदना असह्य होऊन अलवनी बुवांनी जगन्नाथाला आर्ततेने आळविले. त्यांच्या कृश डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि त्याचवेळी भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ महाराज अलख हा शब्द उच्चारून तेथे प्रत्यक्ष प्रगट झाले. त्या आवाजाने बुवा किंचित भानावर आले. त्यांनी मोठ्या कष्टाने डोळे उघडून पाहिले तर त्यांच्यासमोर श्री स्वामी समर्थांची अतिदिव्य आणि तेजस्वी मूर्ती कमरेवर हात ठेवून उभी असलेली दिसली. त्यांना त्यांना पाहूनही ग्लानीमुळे अलवनी बुवांना एक शब्दही उच्चारता येईना. त्यावेळी त्यांची अवस्था पाहून श्री स्वामी मोठ्या प्रेमाने त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवला. त्या अमृत स्पर्शाने त्या चौघांच्या अंगात शक्तीचा संचार झाला आणि ते खडबडून उठून बसले. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची अशी प्रत्यक्ष प्रचिती आल्याने अलवनी बुवांनी त्यांना भक्तिभावाने हात जोडले आणि न बोलावताही स्वतः येऊन त्या संकटातून तारले म्हणून प्रसन्नतेने त्यांनी खूप स्तुती केली. त्यानंतर बुवांनी त्यांची साश्रुनयनांनी चौकशी केली. म्हणाले, प्रभो, आपण स्वयंमेव परमेश्वर आहात, साक्षात्कारी महंत आहात. आज आपल्या दर्शनाने मी कृतकृत्य झालो आहे. तरी कृपा करून आपण कोठून आलात, आपण कोठे राहता तेही सांगा.
तेव्हा श्री महाराज किंचित हसून म्हणाले, आमचा वास सर्व विश्वात आहे. या विश्वाचे अधिष्ठान हेच आमचे अभिन्न स्थान आहे. पण तरीही सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, श्री क्षेत्र काशी, मातापूर, करवीर, पांचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबर, कारंजा, नृसिंहवाडी आणि गाणगापूर ही आमची विशेष आवडती स्थाने आहेत. हे ऐकून अल्वनी बुवांनी निर्गुण निराकार परमेश्वरच आपल्यासमोर सगुण साकार रूप घेऊन साक्षात अवतरला आहे या परमश्रद्धेने त्या महात्म्याच्या चरणी लोटांगण घातले. योगायोगाने त्याचवेळी श्री महाराजांच्या कृपेने अल्वनी बुवा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शेजारच्या घरातून भोजनाचे आमंत्रण आले. तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना भोजनास जाण्यास सांगितले. ती अनुज्ञा मिळताच ती सर्व मंडळी तेथे गेली आणि यथेच्छ भोजन करून तृप्त झाली. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या कृपाशीर्वादाने अल्वनी बुवांना आरोग्य प्राप्ती झाली. या ठिकाणी अध्याय सहावा कथा पहिली समाप्त झाली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.